कुठपर्यंत आलेला आहे? नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल?
भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकांची संख्या अधिक आहे आणि त्यामुळं आजपासून जे जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, कराडमध्ये असेल, मलकापूरमध्ये असेल किंवा सातारा जिल्ह्यामध्ये नऊ नगरपालिका या आहेत आणि या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक जे लोक आहेत त्यांनी फॉर्म भरून द्यायचे, ते पक्षाकडे सादर होतील. त्यातून त्या सगळ्या फॉर्मची छाननी करून लवकरात लवकर आपण इंटरव्ह्यू देखील घेणार आहोत. त्याच्यामधून आपल्या गावाची प्रगती करण्याच्यासाठी कोण योग्य उमेदवार आहे याची निवड त्या त्या विभागातले स्थानिक नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी आणि पक्षश्रेष्ठी असे मिळून निर्णय घेतील. निर्णय घेतल्यानंतर जो उमेदवार निश्चित होईल त्याला पक्षाच्या वतीनं अधिकृत एबी फॉर्म देण्यात येईल.
बाबा, मलकापूर
महायुतीची चर्चा कुठंपर्यंत झाली? युती करण्याची.
महायुतीच्या चर्चेसाठी आम्ही मित्रपक्षांना आमंत्रित केलेलं आहे. अजून त्याच्यामधून फारसं आम्हाला रिस्पॉन्स किंवा त्यांच्याकडून काही सकारात्मक आतापर्यंत काही इंडिकेशन आम्हाला आतापर्यंत मिळालेलं नाहीत. पण मी प्रयत्नशील आहे, प्रयत्न माझा चालला आहे. मित्रपक्षाच्या लोकांना बरोबर घेण्यासाठी मी सकारात्मक आहे. आता त्यांच्याकडून काय निरोप येतो ह्याच्यावर पुढची पावलं आम्ही टाकू.
बाबा, मलकापूर नगर परिषदेमध्ये अ, ज्या एरियातले जे नेते वगैरे आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत, ठोस असा कणखर विरोधक उरलाय का मलकापूर नगरपालिकेमध्ये?
शेवटी मी या निवडणुकीकडे पाहत असताना लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची निवडणूक म्हणून आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे पाहतो आणि त्यामुळं विरोधक कोण आहे याच्यापेक्षा सुद्धा आपल्या माणसाची बाजू ही समाजापर्यंत पोचवायची, पक्षाची बाजू समाजापर्यंत पोचवायची आणि भावी पाच वर्षाची जी आपल्याला कार्यकाल मिळणार आहे नवीन निवडून जाणाऱ्या लोकांना, त्यांच्या माध्यमातून योग्य काम होण्यासाठी योग्य निवड करायची, लोकांपर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायच्या, <clears throat> अशा प्रकारे आपण या निवडणुकांकडे पाहतो. आणि त्यामुळं विरोधक कोण आहे याच्यापेक्षा सुद्धा निवडणूक ही गांभीर्याने घेण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे.
जिल्ह्याचं नेतृत्व आपल्याकडे आहे. अ, स्थानिक स्वराज्य संस्था अ, हे मिनी मंत्रालय समजलं जातं. आपण नेतृत्व करत आहात. जिल्ह्यातली काय अ, आपली भूमिका राहणार आहे आणि पक्षातर्फे आपण कोणकोणत्या नगरपालिकेमध्ये जातीनं लक्ष घालणार आहात?
जिल्ह्यामध्ये नऊ नागर नगरपालिका आहेत आणि या नऊ नगरपालिकांमध्ये ज्या त्या विभागातले जे स्थानिक नेते आहेत त्या स्थानिक नेत्यांना सर्व अधिकार या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीमधले दिलेले आहेत. आज जिल्हा म्हणून आमचा प्रयत्न आहे की पक्षाच्या चिन्हावर जास्तीत जास्त ठिकाणी निवडणूक आपण लढवावी. काही ठिकाणी महायुती होण्याची शक्यता आहे, तशी कराडमध्ये आमचा प्रयत्न राहील, मलकापूरमध्ये काही प्रमाणात आमचा प्रयत्न राहील. तिथं आपल्याबरोबर जर का मित्र पक्षातले लोक आले तर त्यांना बरोबर घ्यायची आमची भूमिका आहे.
आता पक्षप्रवेश
भाऊसाहेब ढेबे म्हणून अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीचं अ, त्यांनी काम केलेलं आहे. मागच्या विधानसभेला दोन हजार चोवीसच्या त्यांनी अ, पृथ्वीराज चव्हाणांचं काम केलं होतं आणि अनेक दिवसापासून चांगला कार्यकर्ता आहे. आमचा प्रयत्न होता की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, तर त्यांनी अधिकृत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांचा प्रवेश घेतो.